आमदार प्रणिती शिंदे यांनी पंढरपूर तालुक्यातील गावभेटीचा दौरा करीत ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे.
सोलापूर लोकसभा काँग्रेस पक्षाचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या पंढरपूर तालुक्यातील जनतेची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी कवटाळी, शिरडोन, वाखरी, गादेगाव, गोपाळपूर, मुंडेवाडी, कोंडारकी, चळे, आंबे, रांजणी, शिरगाव, ओझेवाडी आदी गावात भेट देऊन ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी ग्रामस्थांशी संवाद आमदार प्रणिती शिंदेंनी साधला.
मागच्या 10 वर्षामध्ये सोलापुरात बीजेपीचे खासदार आले. 10 नाही, तसं बघितलं तर 25 वर्ष सोलापूरला बीजेपीचा खासदार होते आणि काँग्रेसचा खासदार फक्त 15 वर्ष शिंदे साहेब. 25 वर्ष बीजेपीने सोलापूरसाठी काही केलं नाही. आणि मागचे 10 वर्ष ज्या थाटात माटात आले, मोदीजी म्हणाले मैं 15 लाख लाऊंगा, भाइयों और बहनों रोजगार देईन, हे देईन, सगळ्यांनी त्यांना मतदान केलं. सगळ्यांना वाटलं की या बाबा काहीतरी करेल आपल्यासाठी. 5 वर्ष थांबले, परत पुन्हा त्यांना आणलं, 10 वर्ष झाली आणि आता आपल्याला कळतंय की आपल्यासोबत खूप मोठी खेळी खेळण्यात आली, आपल्यासोबत विश्वासघात करण्यात आला. ना महागाई कमी झाली, ना युवकांना रोजगार मिळाला.
या संवाद दौऱ्यात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, पंढरपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष अमर सूर्यवंशी, सुनंजय पवार, संदीप पाटील, मनोज एलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, संदीप शिंदे, तिरुपती परकीपंडला यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.